हे काय?
महाडमध्ये बघू शकता पाणी भरले सावित्री नदीनं. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही महाड ते नालासोपारा परतीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे. पण आज पंचवीस जुलै आणि महाडमध्ये एवढा भयंकर पाऊस काल रात्रीपासून पडतो. आता महाडमध्ये ठिकठिकाणी आता बघा पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. लोकांनी आपल्या गाड्या आतापासून आतापासून ब्रिजवर आणून ठेवलेल्या आहेत. तर काम नसतं तुम्ही पण घराच्या बाहेर पडू नका. इकडे खूप तुफान पाऊस आहे. बघू शकता बाहेर नदीला किती पाणी आलेलं आहे आणि महाडमध्ये आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही नालासोपारा बस पकडलेली आहे आणि पाऊस पण तुफान चालू आहे. आता बघू कसं आपला प्रवास होतोय वगैरे. तुम्हाला आपल्या प्रवासाचे अपडेट मी देत जाईल, तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हे काय धोक्याची पातळी ओलांडली आहे.
हे बघ पाणी भरलं बघ.
पाणी भरलंय महाडमध्ये, गंधारपाईमध्ये पाणी.
नाही, राय रायगड घुसला पहा. हे बघ पाणी आलं ना इकडे.
हे सगळं पाण्याखाली गेलं.
महाडमध्ये बघू शकता पाणी भरले सावित्री नदीनं, भरायला सुरुवात झाली बघा इकडे.
बापरे,
हे बघ शेतामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली.
भात शेती गेली पाण्याखाली.
पाणी पूर्ण इकडे आले बघ. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आता पाणी भरायला सुरुवात झाली शहरामध्ये. आता आपण कंजाळपाईच्या इकडे आलेलो आहे आणि ही आपली बुद्धवाडी कंजाळपाई.
लोकांच्या शेतीमध्ये पण पाणी घुसलं इकडे. हा दस्तुरी नाका आहे बघा. बघू शकता पाणी किती आहे महाडचं. ब्रिज पण पाण्याखाली गेले. लोकांनी गाड्या अशा ब्रिजवर पार्क केले बघा.
पाऊस अर्धा इकडे अर्धा इकडे.
आणि पाऊस पण जोरात येतो आता. सावित्री नदी फुल तुडुंब भरून वाहते बघा. आता मानगावला पोहोचलो आम्ही दहा वाजता. पाऊस भरपूर पडतोय अजून बघा.
हा वडापाव पाणी. हा वीस वीस रुपये द्यायचा, वीस असलं तरच दे, नाही तर नाही सांग डायरेक्ट. बा वडापाव पाणी, वडापाव पाणी, बा वडापाव, वडापाव पाणी, पाणी.
आता मानगावरून सुटली बस आपली. आता आपण वाकण फाट्याला पोहोचलोय. तर मग वाकणची नदी दाखवतो बघा केवढी भरते. हे बघ बघ.
बापरे, हे बघा,
हम्म. हे बघा वाकणची नदी कशी वाहत चालली.
एवढी सुसाट चालली, सुसाट.
मुसळधार पाऊस आणि नदी पण उसळून वाहते बघा. आता आपण आहोत वाकण फाटा.
थांबा, पुढं ॲड्रेस आर्ना विडे पुला म्हणजे
नागोठण्याला पण पूर्ण पाणी भरलंय. सगळ्या नदीचं पाणी पूर्ण आता रोडला टच व्हायला लागलंय.
रस्त्यावर.
आता आपण रायगड पॅलेस धाब्याला जेवायला थांबलो आहे. ही आपली गाडी आहे पोलादपूर महाड नालासोपारा. पाऊस बघू शकता, फुल भयंकर पाऊस येते. आता रस्सावडा, मिसळपाव सगळं मागवलेलं आहे इकडे. घरून चपात्या पण आणल्या.
पाठवणार तो आमचा अमित तो म्हणजे त्याला कसे कॉलिंग येतात तो त्यांच्या मोबाईलला, म्हणून त्यांनी ब- तो बोला का तुझा पासपोर्ट मला पा- पा- सांग, मग पासपोर्टवर प्रमाणे मोबाईलवर तुझ्या ते मोबाईलवरती कॉल येत तुझ्या, तुला कुठला वाटेल त्यांना फोन करत राहा, त्यांना काय द्यायचं सांगायचं.
तर ठाणा डेपोला पोचलो आपण. तीन वाजलेत आता. तिथून आता नालासोपारा दोन तास लागतील. गाडी खूप मस्त आणली यांनी. पाऊस आता ठाण्याला पण आहे थोडाफार, जास्त नाही, पण पनवेलपर्यंत खूप पाऊस होता.
म्हणजे.
मित्रांनो, आपली घोडबंदरला गाडी बरोबर साडेतीनला पोचली होती. त्यानंतर फुल ट्रॅफिक लागले. आता पाच वाजायला आले, अजून पण आम्ही नायगावच्या मागेच आहे. बघू शकता मुंबई अहमदाबाद हायवे हा फुल ट्रॅफिक जाम आहे. रोडला खड्डे वगैरे पडले, त्यामुळे फुल ट्रॅफिक झाले आणि वरून पाऊस पण पडतो चालू आहे. नालासोपाऱ्याचा पाचचा टायमिंग होता पोहोचायचा, अजून इकडे ना नायगावच्या पाठीमागेच आहे आम्ही. तर अजून किती वेळ लागतो काय सांगू शकत नाही. पूर्ण गाड्या थांबल्यात एकामागे. वरतून पाऊस पण कोसळत आहे आणि ट्रॅफिक पण खूप जास्त झाले आणि रोडला खड्डे पण पडले. तुम्हाला दाखवतो, बघू शकता रस्ता मुंबई अहमदाबाद हायवे. रस्त्याची हालत बघायला झालं.